अंदर नहीं जाना रे कोई, अंदर मत जाना, हो गया.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. Kalyan येथील कचोरी टेकडीवर माती खचल्याने 6 घरांच्या मागील भिंतीचा काही भाग कोसळल्याची घटना काल सकाळच्या सुमारास घडली होती. या घटनेनंतर KDMC action मोडवर आली असून आज सकाळी या चाळी जमीनदोस्त करण्यात आल्या. तसेच ही चाळ अनधिकृत असून या चाळीच्या मालकांविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती KDMCच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी दिली. Kalyan पूर्वेतील कचोरे टेकडीवर असलेल्या 6 रूमच्या खालची माती ढासळल्याने या घरांच्या मागील भाग काल सकाळी 7 वाजताच्या सुमारास कोसळला होता. सुदैवाने त्यांच्या खाली घरे नसल्याने मोठी दुर्घटना टळली. घटनेची माहिती मिळताच KDMCच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत या घरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था केली. या चाळीला महानगरपालिकेने जून महिन्यातच नोटीस दिली होती. या घरांखाली माती खचत असल्याने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून KDMCच्या सहाय्यक आयुक्तांनी या चाळी रिकाम्या करत त्या जमीनदोस्त केल्या. यावेळी महसूल विभागामार्फत पंचनामा करण्यात आलेला आहे. या चाळी मालकांविरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच पावसाळ्यात टेकडीवरील धोकादायक घरे त्वरित रिकामे करण्याचे आवाहन केले आहे.
Kalyan Dombivli महानगरपालिका फ प्रभाग क्षेत्राच्या अंतर्गत कचोरे येथे उतारावर अनधिकृत चाळ ढासळत असल्याची बातमी आमच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाली. एक 6 खोल्यांची जी चाळ होती, अनधिकृत होती, तिची जमीन खालून सरकल्यामुळे ते पडेल अशा स्थितीमध्ये होती. ह्या चाळीला जूनमध्येच महानगरपालिकेने नोटीस देण्यात आलेली होती आणि ती संपूर्ण खाली करण्यात आलेली, लोक निर्मनुष्य अशी त्या 6 खोल्या होत्या. महानगरपालिकेने आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत आणि स्थानिक नागरिकांच्या मार्फत जी ढासळत असलेली जी चाळ होती ती पाडण्याची पाडक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. महसूल विभागामार्फत तेथील पंचनामासुद्धा करण्यात आलेला आहे आणि महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त 6 प्रभाग यांच्यामार्फत जमीन मालक किंवा चाल मालक जो तिथला आहे त्याच्यावर MRTP अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात सुद्धा येणार आहे. हा जो अपघात घडलेला आहे, ह्या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.